PM किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते ज्या शेतकऱ्यांना मिळत नसतील तर अशा शेतकऱ्यासाठी खुशखबर आहे. त्यांसाठी आता संपर्क नंबर शासनाने देण्यात आला आहे. तर तो नंबर कसा पाहायचा, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला PM किसानच्या वेबसाईटवरती यायचे आहे. यासाठी आपल्याला गुगल सर्च बारमध्ये PM किसान सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट आपल्यासमोर येईल, त्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्यासमोर असे हे समोर वेबसाईट येईल. यामध्ये आपण खाली स्क्रोल करून घ्यायचे आहे. यामध्ये इथे एक नवीन ऑप्शन आलेले आहे, नोडल ऑफिसरचे सर्व डिटेल कॉन्टॅक्ट आपण इथे पाहू शकता. तर इथे पहा, तुमचा संपर्क शोधा असे इथे दिलेलं आहे. यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्टेट नोडल कॉन्टॅक्ट डिटेल असे ऑप्शन येईल. यामध्ये आपण सर्च स्टेट नोडल ऑफिसर आणि सर्च डिस्ट्रिक्ट लेवलचे नोडल ऑफिसर हे आपण पाहू शकता. यामध्ये आपण डिस्ट्रिक्ट लेवलचे नोडल ऑफिसर शोधणार आहोत. तर यासाठी आपल्याला सर्वप्रथम स्टेट सिलेक्ट करून घ्यायचे आहे. स्टेट सिलेक्ट करून घ्यायचे आहे व यानंतर डिस्ट्रिक्ट सर्च करून घ्यायचे आहे व त्यानंतर आपल्याला सर्च करायचे आहे. अशा प्रकारे आता इथे पाहू शकतो की आपण नोडल ऑफिसर, तहसीलदार असे अधिकारी वर्गाच्या इथे संपर्क दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे त्यांचा हा संपर्क नंबर पाहू शकतो व आपल्या काय समस्या असतील ते इथे आपण सॉल्व करू शकतो.